नमस्कार मंडळी, आज पुण्यातलं जे वातावरण आहे ना ते अतिशय सुंदर झालं आहे, कारण की संध्याकाळी 6 वाजेपासून, 6 नाही जवळपास 4:30-5पासून मस्त तुरळक पाऊस झाला आहे. सगळीकडे मस्त ढग आले होते आणि वातावरणामध्ये गारवा आला होता. आणि आम्ही स्पेशली आज आलो होतो ताथवड्यातल्या एका अशा हिडन स्पॉटला, जो स्पॉट बऱ्याचशा लोकांना कदाचित माहिती असेल, आम्हाला आज माहिती पडला. पण तुम्ही माझ्या मागे जे बघतायत ही आहे pawna नदी. हा pawna नदीचा एक छोटासा बांध आहे जो ताथवड्यामध्ये समोर जो दिसतोय तो आहे रावेत ब्रिज. समोरचा जो पूर्ण एरिया आहे तो रावेत आहे आणि ही pawna नदी आहे. इकडे तर पाणी अडवलेलं आहे. आणि आजच्या या सुंदर अशा वातावरणामध्ये जो सनसेट झाला आहे ना तो अप्रतिम सनसेट आहे. तुम्ही समोर बघतायत संपूर्ण वातावरण, संपूर्ण ढग असे मस्त तांबूस झालेत आणि वातावरणामध्ये खरंच मस्त गारवा आहे. इकडे बसायला पण जागा आहे. हा समोरचा जो रस्ता जातो हा जातो पुनवळ्याकरता आणि याच रस्त्यावरून तुम्हाला खाली यायचं आहे. थोडीशी घाण आहे इकडे आणि तुम्हाला या बांधावरून आहे तर सरळ इकडे यायचं आहे ह्या अप्रतिम नजाऱ्याला बघण्याकरता. तर ताथवड्यामध्ये जर तुम्ही असाल किंवा या रावेतमध्ये किंवा जवळच्या स्पॉटला असेल तर.